नाशिक शहर आणि ग्रामीण भागात सतत वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे आज दिनांक तेरा जूनला विद्युत महावितरण कार्यकारी अभियंता डोंगरे यांना शिवसेना उभाठा गटाकडून निवेदन देण्यात आलं निवेदनात म्हटले की नाशिक शहर आणि ग्रामीण भागात मागील पाच ते सहा दिवसांपासून सतत वीज पुरवठा खंडित होत आहे त्यामुळे घरगुती आणि वाणिज्य विभागातील नागरिकांचे आतोनात हाल होत आहेत तसेच शेतकऱ्यांना शेतीमालाला आणि जनावरांना पाणीपुरवठा होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे तसेच वीज पुरवठा दोन दोन तास पुरवठा देणार होते त्याचं नियोजन ही झालं नाहीये त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा वीज पुरवठा खंडित झालेल्या ठिकाणी काम संथगतीनं चालू आहे ते युद्धपातळीवर करावं दुरा दुर नागरिकांची दुरावस्था दूर करून नागरिकांना व्यावसायिकांना न्याय द्यावा अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपात जन आंदोलन छेडलं जाईल त्यापासून होणाऱ्या सर्व परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आलाय निवेदन देतेवेळी शिवसेना उबाठा गटाचे माजी आमदार योगेश खोलप माजी नगरसेवक केशव पोरजे अंबादास ताजनपुरे भारती ताजनपुरे प्रशांत दिवे उत्तम कोठोळे योगेश भोर योगेश काडेकर योगेश देशमुख कुलदीप आढाव रोशन आढाव अनिल गायके सागर निकाळे शिवा काडे संजय गायकवाड आदी उपस्थित होते एक जनतेला आमच्या नाशिकोडकरांना आवाहन केलं होतं की त्यांचा ट्रान्सफॉर्मर जळा किंवा दु, नादूध दु, दुरुस्त झाल्यामुळे एक चार दिवस लोडशेडिंगची जी समस्या असेल आणि चार पाच दिवसापासून नाशिक रोडकर हे सहन करतोय आणि कधी लाईट येणार कुठपर्यंत काम आहे याची कुठलीही कल्पना जनतेला नाही त्या अनुषंगाने आज आ, आमची लाईट सुरळीत व्हावी यासाठी आम्ही यम एसी व्हीला या ठिकाणी शांततेत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि अजून तीन चार दिवस त्यांनी सांगितलं की अजून दोन दिवस त्या ट्रान्सफॉर्मरला रिपेअर दुरुस्त होण्यासाठी लागणार आहे आणि त्याच्यापेक्षा जर जास्त दिवस लागले तर आम्ही नाशिक रोडकर हे सहन करणार नाही मग आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने आज निवेदन दिलं आणि दोन दिवसात जर याला मार्ग निघाला नाही तर नक्कीच शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल आज माझ्यासोबत सर्व नाशिक रोडचे लोकप्रतिनिधी सर्व सन्मान्य नगरसेवक या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत आज साहेबांशी शांततेत या ठिकाणी चर्चा झालेली आणि त्यांनी दोन दिवसाचा आम्हाला शब्द दिलाय पण हो आज इतके हाल आमच्या नाशिक रोडकरांचे होत आहे की रात्री जेवणाच्या वेळेस मोबाईलची लाईट लावून नाशिक रोडकर आज जेवण करतोय आणि कुठल्याही टायमाचा किंवा किती वाजता येईल किती किती वाजता जाणार आहे आणि किती किती तासाचा कधी मनातील त्या भागात त्या ठिकाणी लोडशेडिंग सुरू होत आहे आणि असं न करता एकदम दोन दिवसाच्या ही लाईट आम्हाला सुरळीत झाली पाहिजे ग्रामीण भाग देखील नाशिक रोडच्या आजूबाजूचा जो असेल त्यांना देखील इतका त्रास त्या ठिकाणी रात्रीच्या लाईट जातात आणि ज्या वेळेस सुरळीत लाईट होती त्यावेळेस देखील झाड कटिंग असेल किंवा पावसाळ्याच्या पूर्व तयारीसाठी अनेक वेळा लाईट घालवण्यात येते आणि नाशिक मध्ये त्या दिवशी पहिल्या दिवशी पहिला पाऊस झाला लगेच तेव्हापासून लाईट हे केली मग तुम्ही पूर्व ज्या सर्व यंत्रणा वापरता त्या कशासाठी वापरता म्हणजे जी आपण पूर्व हे करतो तयारी करतो कुठलंही नियोजन नाही सगळे एम चे अधिकारी यांनी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे जो व्यवस्थित काम करत नाही बी चे अधिकारी आमचे फोन उचलत नाही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना काय उत्तर द्यायचं त्या अनुषंगाने आज निवेदन दिलंय दोन दिवसात जरी तोडगा जर निघाला नाही तर या ठिकाणी शिवसेना स्टाईल तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी आपल्या माध्यमातून ला देतो